ही काळी आई धनधान्य देई.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव देवानंद पवार आहे. मी adasca कंपनीकडून प्रतिनिधी आहे. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आलोय, तालुका पैठण आणि गाव जे आहे वाहेगाव आहे. तर आज आपले शेतकरी आहेत. आपण या प्लॉटवर adasca कंपनीचं 1365 आणि Topsil याचा डेमो दिला होता आणि त्यांना काय रिझल्ट आलाय आणि ते समाधानी आहेत का, आज आपण त्यांच्या प्लॉटवर आलोय. आपण कमीत कमी 3च दिवस झाले डेमो देऊन. आज आपण त्याच्यात काय फरक दिसतोय 3 दिवसात याच्याबद्दल थोडी माहिती सर तुम्ही द्या. ठीक आहे, तुमचं नाव सांगा आधी आणि गाव आणि तुमचं मोबाईल नंबर सांगा. ठीक आहे,
माझं नाव राजू बोबडे, वायगाव. तर 1365 13.
1365.
adasca कंपनीचं ते मारल्यामुळं 3 दिवसामध्ये आम्हाला एकदम असं भारी रिझल्ट आलेला आहे. माझं रोप काही वाढीन वाढीन वाढ वाढ नव्हतं, ते बुरशीमुळं एकदम असं छोटं छोटं होतं. पण ज्यावेळेस ज्यांचं कंपनीचं adasca कंपनीचं ते औषध मारल्यामुळे रोपाची चांगली वाढ झाली आणि ते खाली फुटे मुळ्या बी चांगल्या झाल्या त्याच्या आणि रोप पण चांगलं पोचलं तर रोप बी.
अच्छा, ठीक आहे.
हा.
आणि जे जेव्हा तुम्ही 3 दिवसाआधी आलते तुम्हाला आता फरक जाणवत आहे ना चांगला?
हा, एकदम लगेच 3 दिवसामध्ये लगेच एकदम फरक, लगेच एकदम त्याची वाढ झाली. आणि याने 3 वाफे सोडलेले, ते 3 वाफे सुद्धा त्याला ते खाली ते 3 वाफेचं काही एवढी वाढ झाली नाही. बाकी सगळे रोपाला जेवढं डेमो त्याने मारलेला आहे त्याचं मस्त वाढ झाली, चांगली वाढ झाली.
तुमचं नाव सांगा.
राजू आबासाहेब बोबडे, वायगाव पैठण.
ठीक आहे. आता हे जे आहे बघा, इथं फरक स्पष्ट दिसत आहे. हे आपलं डेमो न दिलेला आहे आणि हे डेमो दिलेलं आहे. याची जाडी बघा 3 दिवसात, याची मुळी बघा आणि याची पण मुळी बघा. ठीक आहे, तर वाहेगावच्या बाकीचे तुमच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
नाही नाही, आपलं हे adasca कंपनीचं एकदम एकदम भारी रिझल्ट आहे आणि मी सगळ्या शेतकऱ्याला सांगा हे तुम्ही मारावं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. ठीक आहे, धन्यवाद.
ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची.